माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्या मातोश्री बाहेर घातपाताची शक्यता असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे मातोश्री परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त करण्यात आलाय. मातोश्री बाहेर काहीतरी घातपात करण्यात येणार असल्याचा फोन महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला आला होता. त्यानंतर तिथल्या पोलीस सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत. अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्यासह देशात मोठ्या राजकीय घडामोडी घडतायत. यातूनच Uddhav Thackeray घराबाहेर काहीतरी विघातक होणार असल्याचा फोन आला होता. ठाकरेंच्या घराबाहेर घातपात घडण्याबाबत माहिती देणाऱ्या व्यक्तीनं मुंबई गुजरात ट्रेनने प्रवासात घडलेला कथित घटनाक्रम सांगितला. मुंबई गुजरात ट्रेनमध्ये 4 ते 5 मुस्लिम व्यक्तींचं संभाषण ऐकून नियंत्रण कक्षाला माहिती देण्यासाठी या व्यक्तीनं फोन केला होता. हे मुस्लिम तरुण उर्दूतून संभाषण करीत असल्याचंही संबंधित व्यक्तीने सांगितलं. हे तरुण मोहम्मद अली रोड येथे रूम भाड्यावर घेणार असल्याचाही दावा त्यांनी केला. या माहितीनंतर मुंबई पोलीस सतर्क झाले असून सुरक्षा तसेच गस्त वाढवण्यात आल्याचं समजतंय. दरम्यान Uddhav Thackeray आणि त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षेमध्ये काही दिवसांपूर्वी कपात करण्यात आली होती. Uddhav Thackeray Z+ सुरक्षा काढून त्यांना झेड श्रेणीची सुरक्षा देण्यात आली होती. यासोबतच आदित्य ठाकरेंची Y+ सुरक्षा काढून त्यांना वाय श्रेणीची सुरक्षा देण्यात आली होती. एवढंच नाही तर ठाकरेंच्या सुरक्षा ताफ्यातून एक एस्कॉर्ट व्हॅनही कमी करण्यात आली होती. त्यामुळे आता मातोश्री बाहेर या फोन कॉलच्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा पोलीस तैनात करण्यात आलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.